उदबत्ती दाखवायची. बोला. नमस्कार करा. नमस्कार सर्वयामी. प्रत्येकानं आपापल्या जागेवर बसा.
दोन हजार आठ सालान ह्या संस्थेची स्थापना जाली. काही एक धा पंदरा मित्र एका थंय येवन ह्या कार्यक्रमाची स्थापना केली गेली, ह्या संस्थेची स्थापना केली गेली आनी तेचे उपरांत आयज मेरेन हे अठरा अठरावे साल हे आयज मेरेन आमची अशी वाटचाल सुरू आसा. ही वाटचाल करतना हितचिंतकांचे, आमच्या मित्रांचे आमकां सहकार्य भरपूर लागले. खास करून हे ग्रामपंचायत हॉल जो आमकां एवेलेबल केला तेंचे आमकां सहकार्य मोठें आसा. आमी दोन हजार आठ साल ते आयज मेरेन जितले सरपंच, उपसरपंच किंवा पंचमंडळ जाले हेंचे आमी खरेंच आभारी आसा हो हॉल उपलब्ध करून दिल्या बद्दल. उत्सवा बद्दल सांगचें म्हटल्यार पयलीं पासून जी उत्सव सुरू जालो थंयसून आमी फक्त हितून पुरुशच आसलेले. तेचे उपरांत हळू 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 थोडे थोडे महिला हितूनसून जॉयन जावपाक सुरू जाले आनी तेचे उपरांत असो महिलांचो आयज एक असो एक संच तयार जाला. एक म्हणजे आयज जर हरमलच्या नवरात्रोत्सवा बद्दल जर विचार केलो जाल्यार पयलीं महिलांचो असो महिलांचो उल्लेख येता की हो जो संघटना ही संघ जो आसा किंवा संस्था जी आसा ती महिला चलयतलो असो. आनी खरोच आढावो घेतना बरो दिसता की आयज जी कार्यवाही चल्ल्या कार्यक्रमांची, जे कार्यक्रम सकाळ पासून सांज मेरेन जातात, हे धा दिसाचे कार्यक्रमाची आढावा हेतून महिलांचो वांटो मोठो आसा. कामाची विभागणी केली गेली गेल्या आनी प्रत्येक जाण ह्या कामान सहमत रावन सहमत सगळे एका थंय येवन एकमत करून सगळे जाण कार्यक्रम करपाचो आमी सगळे प्रयत्न करता.
आसलो आतां मोठ्या संख्येन आमचे कडेन महिला वर्ग आहा, जेणे करून आतां पळोवंक गेल्यार साठ साठ पेक्षा जास्त आसात आमचे कडेन महिला. आनी आढावो म्हणजे सकाळी पयली नौबत, मग पुजा, कुंकुमार्चन. आज आज तुमी दोन बगले आसा कितकी कुंकुमार्चन करपाक आसा, हेचे पेक्षा फुडें वाडटली ही आमकां अपेक्षा आहा. आनी नंतर भजन, किर्तन जाता, मागीर परत कांय प्रोग्राम आसता, कार्यक्रम, दिंडी म्हणा, दांडिया आसता, नाटक जालें, दशावतारी नाटक जालें, ताका आमकां प्रतिसाद खूब मेळ्ळा आनी सगळ्याच नाटकांक प्रतिसाद खूब मेळ्ळा. किर्तनाकय बहुसंख्येन लोक आसता आनी नंतर आरती जावन प्रसाद जावन लोक लोकांची उपस्थिती खूब आसता.
नवरात्र उत्सव थोडोसो वेगळ्या तरेनूच आमी सेलिब्रेट करता फाटलीं अठरा वर्सां. माता दुर्गा देवी ही महिला शक्ती, ताका लागून महिलांचो आदर हांगासर खूब जाता. आयज जे आमच्या सेक्रेटरीन सांगलें किंवा उपाध्यक्ष समितान सांगलें त्याच प्रमाणे अंयशीं टक्के मंडळान महिलाच आहात आनी फुडें आमचो फ्युचर प्लान आहा हंड्रेड पर्संट महिलांचोच हो कार्यक्रम महिलांनीच येवन करपाचो आमी बॅकींग करतले, हो आमचो उद्देश आहा. हांव सांगूंक सोदता फाटलीं अठरा वर्सां आमी महिला शक्तीक प्राधान्य दिवच्या खातीर जे विडोज जाणटेपणान तेंचो घरकार तेंचो जोडीदार अर्द्यार संवसार सोडून गेला, तेंच्यांनी आप तेच्या फाटल्यान जो संवसार फाटलो सांबाळ्ळा घरान आपल्या भुरग्यांक कशें वयर काडल्यात हे आमी हांगा व्यासपिठाचेर तांकां जे विडोज जाणटे आमचे आईज आहात किंवा आनी कोण आहात तांकां हाडून हांगासर सन्मान केलो, गौरव केलो. सांग आयज उत्सवाचो नवो दीस, आयज नव्या दिसाचो सातांक जो प्रोग्राम आहा तो एक काहीसो वेगळो आहा. तो हरमल गांवांसून नवोदीत डॉक्टर, इंजिनियर, वकील हे भुरगे काबाड कश्ट करून ह्या स्टेपी दाखयत पावल्या. आमी तेंचें कितें तरी देणें आहा, तेका लागून हे गोश्टी लक्षान लक्षान मंडळाच्या उत्सव समिती अध्यक्षान जशें मांडलें त्या प्रमाणे आमी हांगासर एकमतान आमी घेवन त्या भुरग्यांचो अठ्ठावीस एकोणतीस भुरग्यांक
कमिटीन जे प्रमुख कमिटीन कितली महिला आसात?
आमची टोटल प्रमुख कमिटीन सहा महिला आसात.
आणि सहा महिलाच आसात, एकय पुरुष ना.
महिलाच आसात, एकय पुरुष ना.
ही तुमची स्पेशालिटी.
ही आमची खासियत आसा, स्पेशालिटी आसा. तेका लागून आमी जाता तितली आमची फिफ्टी पर्संट महिला हरमल गांवांतली आतां इनवॉल्व जाल्ली आसात. आमी फुडें आशा करता की भरपूर हेच्याहून जास्त महिला इनवॉल्व जातली आनी हो णव धा दिसाचो कार्यक्रम आमचो बऱ्या पद्दतीन बऱ्या भशेन पार पडटलो हेची आमी अपेक्षा करता.
Very good.
Next दुसरी टायम आमी ही स्मरणिका काडला आनी ही स्मरणिका काडटना आमी बरे तरेन सगळ्यांनी आमकां सपोर्ट केला, सगळ्या लोकांनी सपोर्ट केला, आमच्या मंडळान आमकां सपोर्ट केला आनी बऱ्या पैकी आमची स्मरणिका प्रकाशन जालेली आहा. आमी ह्या स्मरणिकेची संकल्प नारी शक्ती ह्या बुक प्रकाशन केल्लें आहा आनी बऱ्या रितीन आमकां सगळ्यांचो सपोर्ट मेळ्ळो.
Okay.
आज फाल्यां साडे तिनांक सांजे महादिंडी जातली. ह्या महादिंडीन असंख्य सगळी हरमलची बायलां एक एकवट जावन तेंचो ही महादिंडीचो आमी उत्सव साजरो करतली. फाल्यां जावन उत्साहान सगळे एकत्र जावन आमी उमेदीन करतली हो. आनी ती दुर्गा देवीची आमची जी आमी हें करतली पळय, दुर्गा देवी आमी विसर्जन करतली ती सगळीं बायलां महादिंडी, असंख्य महादिंडी म्हणजे म्हणजे व्हडलो प्रोग्राम फाल्यां आसा आमच्या हरमल गांवांत.
कितली महिला इनवॉल्ड आसतली?
साठ सत्तर आमचे महिला, साठाच्या वयर महिला आमी आसा, सगळी एकत्र जावन भावाच्या उमेदीन सारकी हें करतली साजरो करतली. हय, तितून तितून आमची प्रॅक्टिसूय चालू आसा. हितून एज अशी लिमीट ना बायलांक, थोडी वयस्क आसा, म्हणजे फाटी एज पसून जाली म्हणजे चा पन्नास साठाच्या वयली पसून बायलां आसा ह्या दिंडेन, महादिंडेन. अशें आमी दुर्गा देवीचें विसर्जन आमच्या हरमलच्या समुद्रान.
गांवाक हरमल गांवांतल्या लोकांक किंवा खास करून महिलांक एक आव्हान आसा, एक हांव आव्हान करता की सगळ्यांनी ह्या मंडळान सहभागी जावचें. सदस्यत्व आमचें सगळ्या खातीर उक्तें आसा. प्रत्येक फक्त हांव कितें आसा, कोणी तरी आमच्या मेंबरा पैकी तांकां इंट्रोड्यूस करप आनी ते तेणी ते मेंबर जावप. तसो हांव आव्हान करता सगळ्या महिलांक, इवन महिला म्हणटना हांव सगळ्या धाकट्या भुरग्यांक पासून, म्हणजे जी यंगस्टर्स आहात न्हय, यंगस्टर्स जी आहात तांकां पर्यंत हांव आव्हान करता की ह्या मंडळाचे मेंबर्स जायात, जेणे करून हो मंडळ मोठो जावंक शकता. ही एक संकल्पना लोकां फुडल्यान हाडूंक शकता हांव हाडटा. आनी दुसरें एक काम म्हणजे आमचो एक संकल्प आसा की एक मंदीर उबारपाचो. आनी खरें आमी एक मंदिराच्या प्रश्ना कडेन पावलेले, जागो पर्यंत भाटकारान आमकां दान केल्लो आसा, पूण हो प्रकल्प करपा खातीर मोठे निधीची गरज आसा. सो तेचे खातीर अंदूचे जे कार्यक्रम आसा ते जाता तितले शॉर्टकट पद्दतीन आमी केले, जेणे करून आमचे कडेन सेविंग्स जावंक शकता. तेचे खातीर आमी फिक्स डिपॉझीट तशें आमचे कडेन फिक्स पावते अशें ओपन केले की पयशे कोणी तरी फिक्स आमकां दिवप, ते फक्त पयशांचो असो वापर जालो गेलो वयतलो की फुडले पिढी खातीर, म्हणजे फुडल्या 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 वर्सा खातीर, पिढी खातीर न्हय वर्सा खातीर जो पयसो लागतलो तो त्या पयशांसून येतलो, इंट्रस्टांसून येतलो आनी इंट्रस्टांतल्यान उत्सव जातलो, जेणे करून आमकां प्रत्येक फावटी लोकां कडेन डोनेशनाक वयचें पडचें ना. हो.
एक्याऐंशी वर्सां पदार्पण करीत आसतना हे जी अठरा वर्सां ह्या देवीची आमी मनोभावे सेवा करता आनी ती मनोभावे सेवा करीत आसतना ह्या देवीचे जो काय हातभार लायता संजय मेळेकर, विजय गोकर्णकर, बाबा गरेकर अशें जे ह्या देवीच्या मंदिराचे खांब आसा त्या खांबाच्या आधारे आमी हो उत्सव साजरो करतात. ह्या मंदिर ह्या सुरवात अठरा वर्सांच्या कारकिर्दीमध्ये एक लता चावडीकर आमचे कडेन महिला आसा. त्या महिलेच्या एका रुपांतरणात साठ ते सत्तर अंयशीं महिला आज आमचे कडेन जाता. ह्या देवीची मनोभावे सेवा करतात. ह्या एक वैशिश्ट्य. हांव एकाअंशी वर्सांच्या इतको जाणटो जावन ह्या भुरग्यां बरोबर तेंचेवूय भुरगो जावन मी आज काम करता. आज माझ्या राठोडी पंचायत देवस्थानात जी काय सार्वजनिक आहा ती आजपर्यंत मी केली आहे. वयाच्या आजपर्यंत सत्तर वर्सां सार्वजनिक क्षेत्रान म्हाजो हिरेन भाग आसता आसता असो मी म्हणा की सगळ्या जनतेक खबर आसा. सार्वजनिक गणपती, नवरात्रोत्सव मंडळ, दुसरा दुर्वांकूर कला केंद्र, दुसरें आमच्या रवळनाथ मंदीर, कसलो तरी उत्सव आसा तर हिरेन भाग घेवपाक आज जाणटो जावन जावं तरुण वृद्ध आसान सुद्दां ह्या भुरग्यां बरोबर काम करपाक म्हाका जी देवीन उमेद दिल्या तितली ती देवीची उमेद अशीच कायम ठेवची अशी त्या देवी कडेन मनोमन म्हाजी प्रार्थना.